अलीकडच्या काळात लहान मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वच जण सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात सक्रिय असतात. अनेकांचे लक्ष सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या व्हिडिओकडे असतं. असे विविध प्रकारचे व्हिडिओ पाहून लोक स्वतःचं मनोरंजन करून घेतात. यात अनेक प्राण्यांचे देखील मजेशीर व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेले आपण पाहतो. नुकताच असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय, जो पाहून अनेक जण पोट धरून हसतायत. माणसं नाटकी असतात हे आपल्याला सर्वांनाच ठाऊक आहे, पण अनेकदा माणसांप्रमाणे काही प्राणी देखील खूप नाटकी असतात. ज्यांच्या घरी पाळीव प्राणी असतात त्यांना ही गोष्ट नक्कीच ठाऊक असेल. सध्या सोशल मीडियावर असाच एक गमतीशीर व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात एक भटका कुत्रा असं काहीतरी करतोय जे पाहून तुम्हालाही हसू येईल. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी H P N न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक भटका कुत्रा रस्त्यावरून चालताना मागचे दोन पाय वाकडे करून चालतोय. त्या कुत्र्याचे चालणं पाहून त्याच्या मागच्या पायाला काहीतरी दुखापत झाली असावी असा अनेकांचा समज आहे. बराच वेळा तो कुत्रा रस्त्यावर त्याच स्थितीत चालत होता. त्याच्या अशा चालण्यानं रस्त्यावरील गाड्याही थांबल्या, शिवाय त्यामुळे ट्रॅफिक जाम झालं. तेवढ्यात एक व्यक्ती कुत्र्याची मदत करण्यासाठी धावला, पण ती व्यक्ती आपल्या जवळ आलेला पाहून कुत्रा चटकन चार पायावर नीट उभा राहिला आणि चालत चालत दुसरीकडे निघून गेला. कुत्र्याची ऍक्टिंग पाहून रस्त्यावरील प्रत्येकजण आश्चर्यचकित झालाय. हा व्हायरल व्हिडिओ ट्विटरवरील at the rate the best vegan या अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. या व्हिडिओवर आतापर्यंत तीन मिलियनहून अधिक व्ह्यूज मिळाल्यात, तर तीन लाखांहून अधिक लाईक्स मिळाल्यात. यावर अनेक जण कमेंट्स करताना देखील दिसत आहेत. त्यातील एकाने लिहिलंय, याला एक ट्रॉफी मिळायला हवी, तर दुसऱ्या एकाने लिहिलंय की याला कोणीतरी चित्रपटात घ्या, तर तिसऱ्या व्यक्तीने लिहिलंय की मला वाटतंय तो व्यायाम करत होता, तर आणखी एकाने गमतीत लिहिलंय की हे तो माणसाकडूनच शिकलाय.